आहे. नेमकं ड्रोन त्याच्यासाठी आहे का याचा उलगडा जनतेला व्हायला पाहिजे. आणि माझी तहसीलदार मॅडमला विनंती आहे, उद्याच्या उद्या त्यांनी या ठिकाणी पत्रकार परिषद घ्यावी आणि नेमके ड्रोन कॅमेरे कशासाठी फिरू लागले याबाबत जर उलगडा झाला तर निश्चित रूपानं लोकांमधली जी भीती, लोकांच्या मनाची बसलेली दहशत आहे ही कमी होणार आहे. आणि जे काही चोरीचे आरोपी त्या ठिकाणी पकडलेले, एवढे आरोपी पकडलेले असताना त्या तपासामध्ये कोणत्याही प्रकारचा ढीलपणा न आणता त्या आरोपीला योग्य ती कारवाई करून चोरी झालेला मुद्देमाल त्या लोकांपर्यंत कसा पोहोचतो होईल याची सुद्धा काळजी त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाने घेतली पाहिजे. कारण म्हणजे परवा दिवशी आरतखेडला दिवसा सोयाबीन सोंगत असताना एका महिलेच्या गळ्यातली पोत ओढली. संध्याकाळच्या वेळेला एका शेतकऱ्याच्या घरामध्ये चोर घुसला, परंतु त्या घरातील महिलांनी आरडाओरडा केल्याच्या नंतर ते सुद्धा त्या ठिकाणी निघून गेले. अनेक ठिकाणी आता अफवा होऊ लागल्या. अनेक ठिकाणी आता परवा दिवशी हरपाळ्याला एक मराठी भाट त्या ठिकाणी आले होते, परंतु त्यांचा थोडासा पेहराव जो आहे तो वेगळ्या पद्धतीचा असल्या कारणानं लोकांना असं वाटलं की बाबा हेच संशयित चोर असू शकते. लोकांनी सुद्धा त्यांना त्या ठिकाणी थोडीशी शहानिशा न करता लोकांनी त्यांना मारायला सुरुवात केली. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून जाफराबाद तालुक्यातील सर्व जनतेला विनंती आहे की कोणीही संशयित व्यक्ती जर आपण पकडून ठेवला तर आपण त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची त्याला मारहाण करू नये, त्याला जरूर पकडून ठेवा, पोलीस प्रशासनाला कळवा आणि पोलिसांच्या हवाली करा. एखाद्या वेळेस चोर सोडून संन्याशाला फाशी दिल्यासारखा हा विषय होईल, कारण बऱ्याच वेळेस लोक शंभर दीडशेचा मॉब आल्याच्या नंतर बोलायला घाबरतात आणि बोलायला घाबरल्याच्या नंतर सर्वजण जर त्याच्यावर तुटून पडले तर त्या ठिकाणी पळसखेडा बेचेराग सारखी घटना व्हायला वेळ लागणार नाही. मित्रांनो, आपण आपल्या भावनांना त्या ठिकाणी आवर घालणं गरजेचं आहे. जर एखादी चुकीची घटना आपल्या हातून घडली तर नंतर मात्र आपल्याला पश्चातापाशिवाय दुसरं आपल्या हातात काही उरणार नाही. म्हणून माझे जाफराबाद तालुक्यातील सर्व तरुण बांधवांना त्या ठिकाणी विनंती आहे की आपण कुठलीही शहानिशा त्या ठिकाणी करावी. संशयित तरुण असेल, संशयित तरुणी असेल किंवा संशयित जे काही असेल त्यांना आपण पकडून ठेवा आणि पोलिसांच्या स्वाधीन करावं. कायदा आपण हातात घेऊ नये, एवढी या व्हिडिओच्या माध्यमातून मी जाफराबाद तालुक्यातील जनतेला त्या ठिकाणी विनंती करतोय. स्वतःच्या कुटुंबाचं रक्षण करीत असताना इतराच्याही कुटुंबाची काळजी घेणं आपलं सर्वांचं आद्य कर्तव्य त्या ठिकाणी होणार आहे. हिवराबळीला चोरी झाली, आरतखेडला झाली, जाफराबादला चालूच आहे, कुंभार कुंभारीला झाली, बुटखेडला चोरटे आले होते, त्या ठिकाणी खानापूरला चोरटे आले होते, रात्री जवखेडा ठेंगला चोरटे आले होते. अनेक ठिकाणी चोरटे त्या ठिकाणी येऊ लागले. परंतु एखाद्या वेळेस चुकीने जर एखादा चोरटा म्हणा किंवा एखादा निरपराध माणूस जर जनतेच्या हातात सापडला तर त्याची त्या ठिकाणी गय होणार नाही. म्हणून पोलीस प्रशासनाला सुद्धा माझी विनंती आहे की आपण संबंधित पोलीस पाटील, संबंधित सरपंच, या ठिकाणी शासनाचे जे काय प्रतिनिधी असतील यांची एक संयुक्त बैठक त्या ठिकाणी लावावी आणि लोकांमध्ये जनजागृती करून या ड्रोनच्या संदर्भातला खुलासा करावा. या चोरीच्या संदर्भातल्या ज्या वेगवेगळ्या अफवा त्या ठिकाणी पसरू लागल्या किंवा दिल्लीचे पोलीस आले होते, इतके इतकं सोनं त्या जाणेफळच्या ठिकाणी पडलेलं आहे, म्हणून या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये अफवांचा पेव फुटलेला आहे. आणि हे अफवांचा पेव जर आपल्याला थांबवायचा असेल तर त्या ठिकाणी तहसीलदार आणि पी आय यांनी समोर येऊन जनतेला त्या सर्व गोष्टीचा उलगडा करणं आवश्यक आहे असं माझं मत आहे. आणि माझी राज्याच्या गृह खात्याला सुद्धा विनंती आहे की आपण खाली तात्काळ सूचना द्याव्या, कारण ड्रोन कॅमेरे काही जाफराबाद तालुक्यात फिरत नाही, पेपर वाचतोय, घनसावंगीला फिरताय, बदनापूरला फिरताय, गेवराईला फिरताय, अनेक तालुक्याच्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणाहून बातमी आहे की ड्रोन कॅमेरे फिरू लागले, परंतु इतर तालुक्याचा विचार न करता मला आमच्या तालुक्यात ड्रोन कशासाठी फिरते याचा उलगडा होणं गरजेचं आहे. आणि याचा उलगडा जर या दोन दिवसात केला तर आमच्या तालुक्यातील जनता त्या ठिकाणी निर्धास्तपणे झोपू शकेल, एवढंच मला आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. प्रत्येक गावामध्ये ग्राम सुरक्षा दल आहे, ग्राम सुरक्षा दल असेल, पोलीस मित्र असेल, यांनी आता येणारा काळ थोडासा जिकरीचा आहे, तर आपण सर्वांनी त्या ठिकाणी जबाबदारीने राहून गावासाठी सहकार्य करणं गरजेचं आहे. पोलिसाला, प्रशासनाला सुद्धा सहकार्य करणे करणं गरजेचं आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून माझी राज्यकर्त्याला आणि प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की आपण तहसीलदार असेल, पोलीस प्रशासन असेल यांना सूचना द्याव्यात आणि लोकांच्या मनातलं जे भय तो भय बाजूला काढावा. लोकांच्या मनातली भीती निघणं गरजेचं आहे. ग्रामीण भागातल्या माझ्या मायमावल्या असतील ह्या रात्र रात्रभर झोपत नाहीये, ज्यांच्या घरी चोरी झाली त्यांच्या घरची परिस्थिती अतिशय भयावह आहे. त्याच्यामुळं कोणीतरी प्रशासनाचा प्रमुख म्हणून या ठिकाणी पुढे येऊन या साऱ्या गोष्टीचा उलगडा होणं गरजेचं आहे, एवढी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून मी करीत आहे. या ठिकाणी तहसीलदार साहेबाला आणि पोलीस पोलीस प्रशासनाला या फिरत असलेल्या ड्रोन बाबत आणि वाढत असलेल्या चोरीबाबत निवेदन दिलेले आहे. निश्चित रूपानं प्रशासन याच्यावर कारवाई करेल अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि जर आठ दिवसाच्या आत प्रशासनानं यावर कोणतीच कारवाई केली नाही तर निश्चित रूपानं एक फार मोठा जनतेचा धडक मोर्चा तहसील आणि पोलीस स्टेशनवर या ठिकाणी आणण्यात येईल, याची सुद्धा दक्षता दोन्ही विभागांना घ्यावी एवढी माझी विनंती या दोन्ही विभागांना राहणार. त्या ठिकाणी आहे पोलीस पाटलांनी त्या ठिकाणी पोलीस पाटील म्हणजे हा पोलिसांचा प्रतिनिधी म्हणून गावामध्ये काम करत असतो. गावामध्ये ज्या ज्यावेळेस कोणी संशयित लोक येत असतील किंवा संशयित लोकांच्या मागे गावातले तरुण जर त्या ठिकाणी बेबांधून पळत असतील तर तात्काळ पोलिसाला कळवायचं काम पोलीस पाटलाचं त्या ठिकाणी आहे, बरोबर गावच्या सरपंचाचं सुद्धा आहे. म्हणून मी अगोदरच सांगितलं की पोलीस प्रशासन आणि तहसील प्रशासनानं पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच यांची संयुक्त बैठक लावणं गरजेचं आहे आणि एक चांगला मेसेज या निमित्तानं देणं गरजेचं आहे की जेणेकरून तालुक्यातला जो पसरलेला भय आहे हा कमी होण्यास मदत होईल.